MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरंच काही.
नमस्कार दर्शक हो, MandeshNagari 24 Tas न्यूजमध्ये मी स्वप्नील पोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. सध्या मी पंढरपूर येथील जी जुनी कुंभार गल्ली आहे, दाळे गल्ली म्हणतो आपण, त्या ठिकाणी मी सध्या आलेलो आहे. आणि आता सध्या एक थोड्या अवधीमध्ये 20 दिवसाच्या कालावधीमध्ये किंवा महिन्यामध्ये आता गणेशोत्सव सण येत आहे. तर गणेशोत्सव हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. लहानापासून ते थोरापर्यंतचा जो हा गणेशोत्सव 10 दिवसाचा असतो ते अगदी थाटामाटात या ठिकाणी केला जातो. तर त्याच्या सुरुवातीची जी पार्श्वभूमी आहे, सणाच्या अगोदरची जी पार्श्वभूमी आहे की जे गणपती बनवण्यापासूनचा जो कार्यकाळ असतो तो कशा पद्धतीनं असतो, त्या ठिकाणी मी आता यांच्याशी आपण जरा थोडीशी चर्चा या पद्धतीनं करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणजे नेमकं काय कधीपासून सुरू असते हे?
गणपतीची सुरुवात ही तयार करायला गुढीपाडव्यापासून चालू होते. गुढीपाडव्यापासून आम्ही गणपती तयार करायला लागतो. मग तिथनं 2-3 महिने गणपती कोरे करून ठेवायचे.
म्हणजे मार्च महिन्या
मार्च महिन्यापासून चालू असतात.
बर बर.
हां, मग तिथनं कच्चे गणपती आम्ही कार्य तयार करतो आणि रंगवायला काम आमच्या इथली पंढरपुरातली वारी झाली तर पंढरपुरातले सहजा आधी करतात काय काय जण, काय काय जण वारी झाल्यानंतर सुद्धा गणपतीचं रंगकाम चालू करतात. आम्ही गणपती वारी झाल्यानंतर रंगकाम चालू करतो. तरी सुद्धा अजून गणपतीचं काय काय जणांचं वातकाम राहिलेलं असतं, ते करून घेतात कच्चे गणपती.
साधारण किती दिवसामध्ये म्हणजे हे होत जातं, म्हणजे फायनलचा जो गणपती असतो जे बाजारामध्ये येतो त्या गणपतीचा कमीत कमी म्हणजे कसं कार्यकाळ किती दिवसापर्यंत जातो?
गणपतीचा कार्यकाळ म्हणजे गणपती रंगवले झाले तर
सुरुवात म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की तुम्ही सुरुवात केल्यापासून ते बाजारापर्यंत जाईपर्यंत. तर
बाजारात आहे, पण आत्तापासून आता विकाय घेऊन जातात गणपती. काय काय जण होलसेलर असतात ना, ते गणपती आमच्याकडनं घेतात आणि बाहेर विकाय जातात आत्ता सध्यापासून. तुम्ही बघितलं तर बाजारामध्ये आता गणपती विकायला आले असतील काय काय ठिकाणी, त्यांनी घेऊन जातात. आणि आम्ही पण किरकोळ विक्री करतो, पण आमचं काम चालू असल्यामुळे आम्हाला किरकोळ विक्री करता येत नाही. शक्यतो त्यासाठी सेपरेट माणूस लागतं. मग त्यासाठी आम्ही करत असतो किरकोळ विक्री, पण ते 4-5 दिवस अगोदर गणपतीच्या अगोदर.
म्हणजे सुरुवातीपासूनच जे काय म्हणतो त्यांना तुम्ही म्हणजे काय म्हणता प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे जे काय वापरताय तिथून सुरुवात त्याची कशा पद्धतीने असते?
सुरुवातीची पद्धत म्हणलं तर पहिल्यांदा प्लॅस्टर घ्यायची असते. प्लॅस्टर पाण्यामध्ये कालवायचे असते, त्याचा साचा असतो एक. त्या साच्यामध्ये तो साचा पूर्ण बांधणी करायचा, प्लॅस्टर कालवायची, पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये प्लॅस्टर टाकायची, प्लॅस्टर कालवायची, ती प्लॅस्टर साच्यामध्ये टाकायची, सगळा गणपती त्या प्लॅस्टरने माखून घ्यायचा. मग केसर घ्यायचं, केसरने पूर्ण गणपती माखून द्यायचा. केसर का घ्यायचं तर गणपतीला मजबूतपणा यावासाठी, गणपती कुठं मोडू नये म्हणून. म्हणजे जर गणपती पूर्ण तयार झाला तर रंगकाम करताना तो मोडतो असं, तर तो मोडू नये, ते भक्कम होण्यासाठी गणपतीला केसर लावलं जातं. मग केसर बिसर लावून तो गणपती साच्यातनं एक 10-15 मिनटं वाळायसाठी ठेवायचा. मग जरा टणकपणा आला मग तो साचा खोलायचा, आणि तो गणपती काढायचा बाहेर त्यामधून. तो गणपतीचा साच्याचा तो लब्बर असतो ना, तो लब्बर खोलायचा, मग त्यातनं गणपती बाहेर येतो मूर्ती.
म्हणजे एका दिवसात एक गणपती होऊ शकतो?
एका दिवसात तसे 20-25 गणपती होतात. कसं प्लॅस्टरचे गणपती आहेत ना, ते 20-25 होते. पण जर तुम्ही मातीचा निस्ता गणपती म्हणला तर मातीचा निस्ता गणपती तयार करायचा म्हणला तर त्याला साचा विचार नसतो, तो हाताने तयार करावा लागतो. मग हाताने गणपती तयार करायसाठी त्याला पूर्ण दिवस जातो.
म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस मध्ये आणि जे मातीचा करताय तुम्ही त्याच्यामध्ये काय फरक राहतो का?
मातीचा गणपती करण्यासाठी खूप दिवस लागतात आणि मातीचा गणपती तयार करायसाठी खूप दिवस लागतात. त्यामुळं आजकाल जास्ती करणार मातीचे गणपती, कारण की खूप जणांना आपल्याला गणपती द्यायचे असतात ना. गणपतीची मूर्ती आपल्याला खूप जणांना द्यायची असते, मग एवढी क्वांटिटी मिळणार नाही.
आता सध्या बाजारामध्ये जे अवेलेबल तुम्ही करता ते म्हणजे 99%
99 ते प्लॅस्टर ऑफ पॅरिस ते असतात. जे पहिल्यापासून कलाकार आहेत, जे पहिल्यापासून कुंभारकाम करतायत आधीचे सुरुवातीपासून जुने, त्यांनी करतात. आमच्यात सुद्धा अजून आम्ही करतो मातीचे गणपती. आमच्यात आमचे आजोबा करतात, वडील करतात, पण आता जमान्याप्रमाणे प्लॅस्टर ऑफ पॅरिस करतात सगळेजण.
आता सध्या शक्यतो
शक्यतो प्लॅस्टर ऑफ पॅरिस करतात.
तर हे जे व्यवसाय तुमचा आहे गणपती बनवण्याचा वगैरे, तर ते किती दिवसापासून म्हणजे तुम्ही?
आता आमची जी चालू आहे ती चौथी पिढी चालू आहे बघा. मग आमच्या पंजापासून करतात बघा आम्ही.
आता ही तुमची सुरू आहे ती चौथी.
हा, चौथी. आम्ही काम करत, शाळा शिकत शिकत काम करत आहे.
साधारण कितीपर्यंत गणपती तुम्ही बनवता, म्हणजे किती फुटापर्यंत?
आम्ही कमी कमीत म्हणलं तर 8 इंचापासून 4 ते 5 फुटापर्यंत गणपती आम्ही बनवतोय.
5 फुट.
आतापर्यंत इथं सध्या म्हणलं तर आमच्यापाशी 2 फुटापर्यंत आहे, 1.5 फुटापर्यंत. मग बाकीच्या जागेच्या नुसार आम्ही ते बाहेर बाहेर ठिकाणी करून लावून ठेवले स्टॉक.
साधारण 5 फुटापर्यंतची जी मूर्ती आहे ते फायनलिंग सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत होईपर्यंत बाजारामधला जो मार्केट रेट असतो तो कितीपर्यंत, म्हणजे तुमचा होलसेल असेल किंवा किरकोळ असेल?
होलसेल म्हणायचं तसं होलसेल म्हणायचं गेलं तर 3-3.5 हजार रुपये आहे, तर बाजारात त्यांनी नेऊन 5-6 हजार रुपयाला विकते 3.
तुम्हाला साधारण त्याचा खर्च कितीपर्यंत येतो, म्हणजे प्लॅस्टर ऑफ Paris जी सुरुवात ते 5 फुटापर्यंत गणपती बनवण्याचा जो खर्च येतो तो कितीपर्यंत येतो?
प्लॅस्टर ऑफ आम्हाला एक 2000पर्यंत येतं, 1,500-2,000 रुपयेपर्यंत.
म्हणजे त्याच्यामध्ये पाठीमागं तुम्ही त्या एका गणपती पाठीमागं म्हणजे तुम्हाला
आम्हाला 500 800 रुपये मिळतात 3 फुटाच्या गणपती मागं.
एका गणपती. असे जर छोटा वगैरे घरगुती गणपती घ्यायचा म्हणलं तर त्याला?
घरगुती गणपती करायचं म्हणलं तर कसं, त्या मग आम्हाला एक 100-150 रुपये मिळतात. घरगुती.
त्याचे मार्केट रेंज म्हणलं तर?
मार्केट राईज कसं लहान मोठी मूर्ती असते त्याच्यावर असते, हां, साईजवरून असतं.
ठीक आहे. तर या ठिकाणी ह्यांच्याकडून असं निदर्शनात येते की ह्यांची चौथी पिढी या ठिकाणी गणपती बनवण्याच्या कार्यमध्ये आता सध्या आहे. साधारण 5 फुटापर्यंतचं गणपती आणि त्यांचं म्हणणं येतं की साधारण 8 इंचापासून ते 5 फुटापर्यंत गणपती हे स्वतः बनवण्याचं काम आता ह्या चौथ्या पिढीपासून करत आहेत. आमचे कॅमेरामॅन चंद्रकांत मोरेसह मी स्वप्नील पोरे, MandeshNagari 24 Tas news.